महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र गणेश उत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुनील हळदणकर, मनसे गुहागर तालुका अध्यक्ष.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज ग्रामीण पोलीस हद्दीत झाडीत कुजलेल्या अवस्थेत अज्ञात पुरुषाचा मृतदेह. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील एरंडोली मल्लेवाडी रोडलगत झाडीत पेट्रोल पंपाजवळ अज्ञात पुरुष जातीचा संशयास्पद मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी, उपविभागीय अधिकारी, स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि आपत्तीकालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाची पाहणी केल्यावर तो पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत असून त्यावर आळ्या पडलेल्या दिसून आल्या. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने हा मृतदेह मिरज येथील शासकीय रुग्णालयात पुढील तपासणीसाठी पाठवण्यात आला. मृत व्यक्तीच्या अंगावर पांढऱ्या रंगाचा शर्ट, पांढरी बंडी व निळ्या रंगाची पॅन्ट असा पोशाख होता. मृताचे वय अंदाजे चाळीस ते पन्नास वर्ष असून रंग सावळा व केस काळे पांढरे असे वर्णन करण्यात आलं आहे. दरम्यान या परिसरातील नागरिकांनी संशयास्पद मृतदेह असल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दिल्याने ही कारवाई करण्यात आली. घटनेचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करत असून कोणत्याही व्यक्तीचे हरवल्याची तक्रार असल्यास संबंधितांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे. या कारवाईत स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्तीकालीन पथक कमांडर कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, पवन हेडगे, कृष्णात हेगडे आदींचा सहभाग होता. संशयास्पद परिस्थितीत मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.